नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, मी स्मिता कानडे, कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, वडगाव मावळ. आज या ठिकाणी आपण सोयाबीन बियाण्याची उगवण क्षमता चाचणी कशी केली जाते हे पाहणार आहोत. खरीप हंगामातील महत्त्वाचं पीक म्हणून सोयाबीन या पिकाकडे पाहिलं जातं. जेव्हा सोयाबीन पिकाची पेरणी करायची त्यावेळेला उगवण क्षमता चाचणी घेणे जास्त महत्त्वाचे आहे. सोयाबीन बियाण्याची उगवण क्षमता चाचणी ही वेगवेगळ्या पद्धतीने करता येते. यामध्ये गोणपाट पद्धत आहे, पेपर पद्धत, ट्रे पद्धत आणि कुंडीमध्ये बियाणे उगवून तपासणी पाहणे अशा विविध पद्धतीने आपण तपासणी करून सोयाबीनची उगवण क्षमता चाचणी घेऊ शकतो. आता या ठिकाणी जेव्हा शेतकरी प्रमाणित बियाणे खरेदी करतात तेव्हा ते दुकानातनं किंवा कृषी विज्ञान केंद्र किंवा आपल्या शासनाकडनं जेव्हा बियाणं आणतात त्यावेळेला त्या वर्षी व तिथून दोन वर्ष असे तीन वर्ष ती प्रमाणित बियाण्याची उगवण क्षमता चाचणी घेणे आवश्यक आहे. आता या पद्धतीमधील आपण गोणपाट पद्धत जी आहे त्याची उगवण क्षमता चाचणी कशी केली जाते हे आपण पाहणार आहोत. आता या गोणपाट पद्धतीमध्ये आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, एका बादलीमध्ये गोणपाट भिजत घालायचं आहे आणि भिजलेलं गोणपाट पिळून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला सोयाबीनचे शंभर दाणे लागणार आहेत. आपण ती इथं वाटीमध्ये शंभर दाणे सोयाबीनचे घेतले, गोणपाट घेतलेले आहे आणि शंभर सोयाबीनचे दाणे घेतलेले आहेत. प्रथम अगोदर आपण दहा उभ्या आणि दहा आडव्या अशा आपण बियाणे करून घेऊया. असे शंभर बियाणे आपल्याला मांडायचे आहेत. सोयाबीन बियाण्याची मांडणी केलेली आहे. आता आपल्याला हे गोणपाट ची आपल्याला गुंडाळी करायची आहे. गोणपाटची गुंडाळी करताना अशा पद्धतीने गोणपाट या गोणपाटची गुंडाळणी करून मध्ये बघायचं की आपल्याला जे शंभर दाणे आपण टाकलेले आहेत यामध्ये उगवण्यासाठी तर त्यामधले किती दाणे निघालेले. आता यामध्ये शंभर दाणे म्हणजे शंभर टक्के. जर समजा शंभर दाण्यामध्ये जर सत्तर आपलं बियाणं पेरणीसाठी योग्य आहे आणि जे शासकीय प्रमाण आहे म्हणजे तीस किलो बियाणे एका एकरा कमी बियाण्याची उगवण झाली म्हणजे अडुसष्ट झाली किंवा एकोणसत्तर एकोणसत्तर झाली तर अर्धा किलो बियाणं आपलं वाढवायचं आहे. म्हणजे तीस किलो आपण घेतो एकराला तर त्यामध्ये अर्धा किलो बियाणं वाढवून म्हणजे किती झालं तीस पॉईंट पाच असं अडुसष्ट टक्के झालं तर परत अर्धा किलो म्हणजे एकतीस किलो असं अर्धा अर्धा किलो साठ टक्केपर्यंत करायचं. आणि साठ पेक्षा कमी जर बियाणे उगवण झाले तर आपल्याला बियाण्याचे काय घेतो, जेव्हा शेतकरी आपलं घरचं बियाणं आहे जर त्यांनी उगवण क्षमता चाचणी घेतली नाही आणि त्यांनी डायरेक्ट जर पेरलं तर पेरल्यानंतर बऱ्याच वेळा सोयाबीन बियाणं उगवत नाही आणि न उगवल्यामुळे दुबार पेरणीची वेळ येते. तर दुबार पेरणीचा जो काही खर्च आहे तो टाळावा यासाठी आपण घरच्या घरी सोयाबीनची बियाण्याची उगवण क्षमता चाचणी घ्यायची.
तसेच यामध्ये काय होते, आपल्याला तर प्रमाण कळतं. आपल्याकडे जे बियाणं जर समजा अडुसष्ट पासष्ट अशी टक्के जर उगवण झाली तर किती प्रमाणात बियाणं वापरायचं. परत काय होते, बऱ्याच वेळा शेतकरी असे करतात की दरवर्षी दुकानातनं बियाणं घेऊन येतात आणि मग त्यावरती जवळपास एकशे दहा ते एकशे वीस रुपये किलो सोयाबीनचं बियाणं मिळतं आणि जेव्हा विक्रीला जातात तेव्हा पंचावन्न ते साठ रुपये किलो प्रमाणे विक्री होते. तर मग हा जो डिफरन्स आहे ना त्यातला खर्च पण वाचतो. म्हणून शेतकऱ्यांनी जेव्हा प्रमाणित बियाणं आपण खरेदी करतो तर ती सलग तीन वर्ष वापरायचं. तर बीज प्रक्रिया म्हणजे काय, आपण लहान बाळाला ट्रिपलचे डोस देतो कारण की आजार होऊ नये पुढे म्हणून आधीच काळजी घेतो. तशीच आपल्या सोयाबीन पिकाला कीड व रोग होऊ नये किंवा म्हणून आपण आधीच काळजी घ्यायची. तर या ठिकाणी आपण ही आहे रायझोबियम आहे. रायझोबियम साधारण दहा किलोला अडीचशे ग्राम प्रमाणात वापरायचं आहे. आणि तसंच हे पी एस बी आहे, फॉस्फरस सोल्युबल बॅक्टेरिया म्हणून, आणि हे आहे अडीचशे ग्राम, दहा किलोला अडीचशे ग्राम. या ठिकाणी आपण सोयाबीनची जीवाणू संवर्धक बीज प्रक्रिया करतो. यामध्ये रासायनिक बीज प्रक्रिया पण आहे आणि जीवाणू संवर्धक बीज प्रक्रिया पण केली जाते. आता रासायनिक करताना थायरम म्हणून औषध मिळतं रासायनिक, ती साधारण एका किलोला तीन ग्राम या प्रमाणामध्ये थायरमची पुडी असती. जेव्हा आपण बियाणं आणतो बियाण्याच्या बॅगमध्येच थायरमची तुम्ही पुडी पाहिलेली असेल, तर त्यावेळेला काय करायचं, साधारण पेरणीचे एक पाच सात तास अगोदर रासायनिक प्रक्रिया करायची. म्हणजे ती पुडी पूर्ण एका किलोला तीन ग्राम प्रमाणे वापरायचं आणि बियाण्याला लावायचं आणि ठेवायचं. सा आणि केव्हा पण एक लक्षात घ्यायचं की जेव्हा जीवाणूची संवर्धक बीज प्रक्रिया करतो ही रासायनिक केल्यानंतरच करायचं आहे आणि पेरणीचे एक अर्धा तास अगोदर आपल्याला करायचं आहे. तर आता या ठिकाणी आपण बियाणं घेतलेलं आहे, त्यावरती थोडंसं आपण पाण्याचं शिंपडा करू जेणेकरून हे व्यवस्थित ते लागलं पाहिजे. बीज प्रक्रिया करताना नेहमी आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची, हँड ग्लोव्ह वगैरे वापरायचे आणि जे आपलं प्रमाण आहे त्या प्रमाणामध्ये हे करूया. आता या ठिकाणी प्रायोगिक तत्वावरती मी एक किलो सोयाबीनचं बियाणं घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण रायझोबियम टाकूया आणि ही आहे पी एस बी. आता हे काय होतं, हे जे हे बॅक्टेरिया असतात म्हणून आपल्याला हे पेरणीच्या फक्त अर्धा तास किंवा वीस मिनिटापूर्वी करायचं आहे, कारण की त्यानंतर हे जर आपण उन्हामध्ये ठेवले असं करून किंवा एक दिवस आधी केलं तर यातले बॅक्टेरिया मरतात आणि जो आपला उद्देश आहे की किडापासून संरक्षण करायचं तर तो राहून जातो. जमिनीमध्ये बुरशी असतात जे बियाण्याला लागून नंतर रोपामध्ये येतात, परत नंतर कीड रोग असे काही असतात जमिनीमध्ये, तर ते होऊ नये म्हणून यावरती आपण एक कवच म्हणून याप्रमाणे आपण याला याची काळजी घेतो बियाण्याची. बियाणं सोयाबीन बियाणं जे आहे ना ते खूप नाजूक असतं, त्यामुळे बीज प्रक्रिया करताना त्याला हलक्या हाताने व्यवस्थित असं बियाणं लावून घ्यायचं.
यावरचं जे टर्पल असते ना ते खूप नाजूक असते आणि ते निघून जाते, त्यानंतर मग ते उगवणार नाही. त्यामुळे आपण हलक्या हाताने याची हाताळणी करायची आणि हे असंच आपण एक पंधरा ते वीस मिनिट किंवा अर्धा तास पेरणीपूर्व सावलीमध्ये ठेवायचं आणि मग पेरणीला घ्यायचं आपल्याला. आता याचे बरेचसे फायदे आहेत. जेव्हा आपण ही बीज प्रक्रिया करतो त्यामध्ये काय होतं की पीक चांगलं जोमामध्ये येतं. जे खत आपल्याला पुढे लागणार आहे त्यामध्ये खताची बचत होते, कारण हे जीवाणू जे आहेत ते जमिनीमध्ये जाऊन जी बुरशी वगैरे जे आहेत ना त्यावरती ते कंट्रोल करतात आणि तसंच कीड रोग लागत नाही आणि पीक जोमात येतं आणि आपलं बराचसा फायदा होतो. त्यामुळे पेरणी करण्यापूर्वी सर्वांना, सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की बीज प्रक्रिया केल्याशिवाय कुणीही पेरणी करू नये.